महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर मंत्रिपदावरून मंत्र्यांचा नाराजीचा सूर पाहायला मिळाला होता. मात्र आताही मुख्यमंत्री पदावरून जोरदार चर्चा रंगली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका कार्यक्रमात मिश्किलपणे मलाही मुख्यमंत्री बनायचंय, पण योग जुळून येत नसल्याचं म्हटलं होतं. यावर अनेकांनी प्रतिक्रियाही दिल्या. तर अजित पवारांनी मुख्यमंत्री व्हावं अशी अपेक्षा त्यांच्या पक्षातील प्रमुख नेत्यांनीही पुन्हा बोलून दाखवली आहे. अजित पवार यांच्या मुख्यमंत्री पदाच्या वक्तव्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी तर अजित पवारांना थेट मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली आहे. मात्र यावर बोलताना राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी आपलं मत व्यक्त केलंय. वस्तुस्थिती प्रत्यक्षात येईल तेव्हाच या अशा गोष्टी पुढे घडणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
प्रत्येक कार्यकर्त्याला आपला नेता हा सर्वोच्च स्थानी जावा असं वाटत असतं, परंतु प्राप्त परिस्थितीत आता काय आहे ते सुद्धा आपण आता पुढच्या निवडणुकीच्या वेळेला आमचा नेता मुख्यमंत्री व्हावा ही भावना आणि कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह यावा म्हणून आपण हे नेते बोलत असतात. आणि मग ज्यावेळी वस्तुस्थिती खरी ज्यावेळी होईल त्याच वेळा ते प्रत्यक्षात घडणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झालेले आहेत. भरभक्कम बहुमत आता आमचा महायुतीचा आहे. माझ्या दृष्टीने तिन्ही नेते मोठ्या मनाचे आहेत. एकनाथ शिंदे साहेब अधिक मोठ्या मनाचे आहेत. अर्थात त्यांच्या मनामध्ये ही कल्पना असेल असं नाही, परंतु मगाशी शिरसाट साहेबांच्याबद्दल बोललो तर संजय गायकवाड आमदारांच्याबद्दल सुद्धा त्यांनी दुसऱ्या दिवशी त्याचा खुलासा केला होता. मी बुलढाण्याच्या पोलिसांसाठी बोललो, मी राज्याच्या पोलिसांसाठी बोललो नाही. तरीसुद्धा थोडं एकनाथ शिंदे साहेबांनी आणि महायुती हे कशा पद्धतीने चांगलं काम विकास करते. शेवटी आपलं सर्वांचं ध्येय काय असलं पाहिजे, राज्यात एवढं भरभक्कम बहुमत 237 म्हणजे महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राच्या नंतर पहिल्यांदा इतकं बहुमत प्रचंड मिळालं, तर लोकांची कामं करणं, विकासाची कामं करणं याला प्राधान्य देण्याची आवश्यकता. बरं, आता ते कसं पूर्ण होणार? ठीक आहे, ते विरोधकांनी काय बोलावं हा प्रश्न वेगळा आहे. हे बघा, तुम्हाला एक लक्षात घ्या, आपण आता अजित पवार हे कधीपासून राजकारणात माहिती आहे तुम्हाला? ते पहिले खासदार होते, त्यांची आता 8वी टर्म आहे. मला वाटतं 8 का 9 वेळा ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले. साहजिक आहे, एखाद्या माणसाची महत्वाकांक्षा त्यांना व्यक्त करणं हे काय अयोग्य असं मला नाही वाटत. ते प्रत्यक्षात आणणं जनतेचं काम आहे. ते
विरोधक अशा पद्धतीने खुली ऑफर देतात.
आता वास्तविक ते म्हणाले की बाबा माझ्या मनात मुख्यमंत्री व्हायचं होतं, मी झालो नाही. ह्याचा अर्थ तुम्ही लगेच उचललं थोडंसं वाक्य.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.